आपण हा एक प्रॅक्टिस सेट पाहत आहोत, म्हणजे म्हणींच्या संदर्भात खूप छान आहे. तशा जर शाब्दिक म्हणी बघितल्या तर त्या आपल्या लक्षात राहत नाहीत, पण चित्रावरनं जर तुम्ही म्हणी बघितल्या तर त्या सहज लक्षात राहतात. आपण समजावून घेऊ. बघा, सगळ्या इयत्तांसाठी आणि कुठल्याही परीक्षा TET असोत, MPSC असोत किंवा कुठल्याही म्हणींसाठी भाषांतर्गत प्रश्नांसाठी सगळीकडे उपयोगाला येतो. चित्रावरून म्हणी आपल्याला बघायच्या आहेत. चित्रावरती म्हणी आहेत. अति तेथे माती म्हणजे काय हो? आता ह्याचा आणि मातीचा संबंध असा दाखवलाय, तुम्ही जर जास्तीचं घेतलं त्या तो जो भिक्षा मागायला जाणाऱ्या भिकाऱ्याची गोष्ट माहिती का तुम्हाला? तो त्या देवदूताला काय म्हणतो, मला आणखी दे, आणखी दे, आणखी दे. तो त्याच्या झोळीत देतो, पण झोळी फाटून जाते. जिथं तुम्ही अति लोभ केला तिथं माती होऊ शकते, बरोबर आहे? तिथं काय होते, माती, अति तिथे माती. पुढे, अति शहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे काय हो? जो स्वतः काही न करता जगाला शहाणपण शिकवतो त्याला स्वतःलाच अक्कल नसते, असा त्या म्हणीचा अर्थ आहे. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. ठीक आहे. पुढे, एका कानावर पगडी तर बैल उघडी म्हणजे काय? एका कानावर पगडी तर बैल उघडी. बघा याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा आहे, या चित्रात आहे एका कानावर पगडी म्हणजे काय? तुम्ही जर पगडी अशी तिरपी घातली तर तुमच्या कानात जी बाळी असते ना, बैल, ती उघडी राहते एका कानावरची, आणि जर नीट झाकली तर ती व्यवस्थित झाकली जाते. ठीक आहे. पुढे, औषधा वाचून खोकला गेला. एक म्हण आहे, औषधा वाचून खोकला गेला म्हणजे काय? काहीच न करता विना त्रासाचा एखाद्याचा त्रास कमी होणं. एखाद्याकडनं आपल्याला असणारा जो त्रास आहे हा काहीही न करता आपोआप गेला की त्याला म्हणतात औषधा वाचून खोकला गेला. ठीक आहे. पुढे तेच रिपीट आहे. ठीक आहे. घरचे झाले थोडे व्यायाने धाडले घोडे. या चित्रामध्ये घोडे दाखवलेला आहे, पण या म्हणीचा अर्थ असा आहे की आपल्याकडेच काम कमी होतं का की दुसऱ्याकडनं आणखी काम आलं, ह्या अर्थाने ही म्हणे. घरचे झाले थोडे आणि घरीच खूप प्राणी होते, बैल होते, गाया होते, आणि अशा कंडिशन मध्ये व्यायाने सुद्धा म्हणजे पाहुण्यांनी पण त्यांचा घोडा धाडला. आता त्या घोड्याची वेगळी निगा राखावी लागेल, काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे ही म्हण अशी आहे, घरचे झाले थोडे व्यायाने धाडले घोडे. मालेगावचे शिक्षक आहेत राकेश बेडसे सर, यांनी ही जी PDF आहे ही तयार केलेली आहे. म्हणजे आपण वास्तविक त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत की त्यांनी एवढी छान PDF आपल्यासाठी बनवली. ठीक आहे, चला पुढचं बघू.
घे सुरी आणि घाल उरी. घे सुरी आणि घाल उरी म्हणजे काय? हे बघा, इथं त्यांनी त्यांचं नाव पण टाकलेलं आहे. घे सुरी घाल उरी म्हणजे काय? आपणच सुरी घ्यायची आणि स्वतःच्याच उरात घालायची किंवा स्वतःचाच गळा, म्हणजे आपण आपलं नुकसान करून घेण्यासारखं आहे, बरोबर? असं करू नये, स्वतःच स्वतःचं नुकसान करून घेऊ नये. घरात नाही तीळ आणि मित्रांना मिशांना देतो पीळ म्हणजे काय? बघा, याच्या खूप मोठ्या मिशा आहेत आणि तो मिशांना पीळ देतोय, म्हणजे हा वास्तविक गरीब आहे, याच्याकडे छोटंसं अन्न सुद्धा नाही, याच्याकडे छोटंसं अन्न पण नाही, तीळ नाही, तीळ मात्र अन्न नाही, पण मिशांना मात्र पीळ देतो. मिशांना पीळ देणारा मोठा बाबूराव असतो. तो सांगतो मी खूप श्रीमंत आहे, आमच्या आजोबांच्या मिशा अशा होत्या, आमच्या बाबांच्या होत्या. अरे पण तुमच्या घरात काहीच नाही. म्हणजे हे बघा, ठीक आहे, अशा अर्थाने ही म्हण वापरली जाते. पुढे, घरचे खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणे, याचा अर्थ काय? अन्न आपलं खायचं, बाहेर जायचं आणि लोकांची कामं करायची. स्वतःच्या अन्नावर इतरांची फुकट कामे करणे याला म्हणतात घरच्या भाकऱ्या खाऊन लष्कर, घरची खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. याचा अर्थ हे सैनिकांसाठी नाही, लष्कर म्हणून दाखवलेलं आहे. याच्यामध्ये काही चुकीचं म्हणणं आहे, ही एक विरुद्ध अर्थाने किंवा नकारात्मक अर्थाने दिलेली म्हण आहे. पुढे, थोराच्या घरचे श्वान त्याला देते सर्व मान. <clears throat> बघा याचा अर्थ काय होतो? श्रीमंताच्या घरी जर कुत्रा असेल तर त्याला सगळेजण म्हणतात वा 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 वा, काय कुत्रा आहे, काय छान कुत्रा आहे, पपी आहे, गोड आहे, गोंडस आहे, जॉन आहे, लाडू आहे, हा असं आहे तसं आहे. आणि गरीबा घरचा असला तर उठ इथून, पळ तिकडं, म्हणजे हुसकून देतात. अशा प्रकारे हे आहे थोराच्या घरचे श्वान. श्वान म्हणजे काय? कुत्रा, त्याला देती सर्व मान. समजले? बघा हा कुत्रा गादीवर बसलेला आहे, किती लाड आहेत त्याचे. ठीक आहे, पुढे चित्रावरून म्हणी तयार करा. थेंबे थेंबे तळे साचे, याचा अर्थ काय? थेंबे थेंबे तळे साचे म्हणजे अहो तुम्ही छोटं छोटं जमा केलं तर खूप मोठं काम होईल, याचाच अर्थ. बघा तुम्ही जर हे बघितलं का, तुमच्या घरात जर एखादा नळ टिपकत असेल, त्या खाली बादली असेल, हळूहळू हळूहळू हळू करत ती बादली भरते, दिवसभरात थेंब थेंब साठून भरतं. तसंच सरकारने यापूर्वी बचतीची धोरणं लावली होती, त्यामध्ये तुम्ही रोज 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 100, 50 जमा केले की 5 वर्षांनी 10 वर्षांनी ती मोठी अमाऊंट व्हायची. मग त्याच वेळी हे म्हणत थेंबे थेंबे तळे साचे. ठीक आहे, पुढे परदुःख शीतल. दुसऱ्याचं दुःख असलं ना, हा बघा हा रडतोय आणि हा हसतोय, है ना, हे चुकीचं आहे. आपल्याला जर एवढं एवढं लागलं तर आपण म्हणतो बापरे मला खूप लागलं, आणि दुसऱ्याचा पाय मोडला तरी म्हणतोय बरं झालं पाय मोडला, अजून हात मोडायला पाहिजे. म्हणजे ही चुकीची बाब आहे. परदुःख शीतल. ठीक आहे, पुढचं बघू. पालथ्या घड्यावर पाणी. पालथ्या घड्यावर पाणी म्हणजे काय? तुम्ही घडा उलटा ठेवला आणि त्याच्यावर दिवसभर पाणी भरलं तर काही होईल का? नाही. समजा सर शिकवत आहेत आणि एखादा झोपला, त्याला तो घटक समजेल का? नाही. शिकवणारा विद्यार्थी मध्ये झोपला तर काहीच कळणार नाही. मग अशा वेळी पालथ्या घडावर पाणी म्हटलं जातं. ठीक आहे. पुढे, पदरी पडले पवित्र झाले. ही म्हण अशी आहे, जे तुम्हाला मिळाले ना त्याला गोड मानून घ्या, जे आपल्या पदरात पडले त्याला गोड मानून घेणे. <clears throat> याचा अर्थ काय? एखाद्या महिलेचं, आता ही एक छोटीशी गोष्ट सांगितल्यासारखी, एखाद्या महिलेचं लग्न एखाद्या काळ्या ढिम्म माणसाशी झालं तर मग तिला खूप वाईट वाटतं. त्यावेळी अशी म्हण म्हटली जाते की आता जे पदरात आले त्याला सांभाळून घेणे. इथं सुद्धा चित्र दाखवले बघा, जे पदरात पडले ते सांभाळून घ्या. ती हळद मी हो गोरी असं होत नाही. हे नकारात्मक अर्थाने म्हणे. एका दिवसात हळद पिलं तर गोरं होईल का कोणी? नाही. पण तरी म्हण म्हणजेच काय, लगेच हळद पी आणि लगेच गोरी हो असा अर्थ होत नाही. ठीक आहे. पुढे, पायाची वाहन पायातच बरी. चप्पल आपण कधी डोक्यावर घेतो का? नाही. तसं केलं तर आपलं डोकं घाण होईल की चप्पल घाण होईल? आपलं डोकं घाण होईल. म्हणून ही चप्पल पायातली गोष्ट, जी गोष्ट जिथं पाहिजे तिथंच ठेवा. घाण असलेली चप्पल तुम्ही घरात किचन मध्ये नेता का? नाही. याचा अर्थ जिथं पायातली वाहन बाहेर ठेवा, पायातच ठेवा. आपण सोप्या पद्धतीने या म्हणी समजावून घेत आहोत. तुम्हाला शाब्दिक याच्यात मी वेगळ्या पद्धतीने सांगेन. मेलेले मढे आगीला भीत नाही. बघा, ही एक वाईट अर्थाने म्हणे. म्हणजे काय, एकदा जर माणूस वारला तर त्याला चटका बसेल का? नाही, कारण त्याच्या त्या निर्जीव देहामध्ये प्राणच नाहीत, संवेदना नाहीत, मग तो आपल्या भावना कशा व्यक्त करेल? म्हणून असं म्हटलंय, मेलेले मढे आगीला भीत नाही. मगरी मगरी पाठ तुझी मऊ आहे का हो मऊ? उलट अर्थाने वापरली. मगरी मगरी पाठ तुझी मऊ म्हणजे तिची बळच स्तुती केली आहे, एखाद्याची बळच स्तुती केली, वास्तविक तिच्या पाठीला काटे आहेत, काटे दिसतात आणि तिला म्हणायचं वा मगरी तुझी पाठ खूप मऊ आहे, हा? आणि तिच्याकडनं आपलं काहीतरी काम करून घ्यायचं. लबाड बोलून गोड बोलून दुसऱ्याकडनं आपलं काम करून घेणे. ठीक आहे. पुढे, मांजर कावरते खांबाला ओरबडते. मांजर कावरते खांबाला ओरडते म्हणजे काय? मांजर एकदा चिडली, कुणावर तरी रागावली की समोर जे दिसेल त्याला ती त्रास देते. मग तो लोखंडी खांब असला आणि त्याला खाजवलं तरी त्या खांबाला काही होणार आहे का? पण मांजर चिडली की ती असं काहीतरी करते. अंधारात केले आणि उजेडात आले.
चुकीचं पाप. बघा, तुम्ही चित्रपटात सुद्धा बघितलं असेल, एखादा खलनायक हा तिथल्या माणसांना मारतो. कधी मारतो? रात्रीच्या वेळी. तो अंधारात मारतो, पण काहीतरी तिथं गोष्ट राहून जाते, पुरावा राहून जातो आणि पोलीस येतात आणि त्याला उजेडात आणतात, त्याला पकडतात. कितीही पाप केलं तरी ते उजेडात येणार. तुम्ही किती चुका केल्या तरी उजेडात येणार, अशी म्हणे. ठीक आहे, पुढे पुढचं बघू. इच्छा तिथे मार्ग. ही मुलं कुठे चाललीत बघा. शिक्षणाला जात असताना मध्ये पाऊस आलाय, आडवा ओढा आलाय, नदी आली, तरीही ते टायरवर बसून अभ्यासाला जातात. याचाच अर्थ जिथे तुमची इच्छा असेल तिथे मार्ग सापडेल, बरोबर आहे. पुढे, मांजरीचे दात तिच्या पिल्लांना लागत नाही. खूप छान म्हण आहे. आपल्या आईने किती रागावलं, आई किती रागावले तरी आपलं नुकसान होतं का? आपल्याला काही त्रास होतो का? नाही. म्हणजेच मांजर काय करते, तिचे जे पिल्लं असतात ना, तिला कुठे घेऊन जायचे असले का, तुम्ही बघितलं असेल बघा, ग्रामीण भागातल्या मुलांना पाहिलं, ती आपल्या दातात धरते मुलांना, पण ती अलगद दात लावते आणि हळूहळू हळूहळू चालत जाते. म्हणून आपलेच दात आपल्या ओठांना, आपल्या पिलांना लागत नाहीत, अशी म्हणे. पुढे, गहू तशी रोटी बाप तशी बेटी. गहू तशी रोटी बाप तशी बेटी म्हणजे काय? जसा गहू आहे, गहू जर पाण्याने भिजलेला असेल तर रोटी चांगली येत नाही, गहू जर वातड असेल तर चपाती लांबत नाही, अनेक गोष्टी. पण गहू जर छान असला तर त्याची रोटी चांगली होते. वडील जर चांगले असले तर त्यांची मुलगी चांगली असते, अशी म्हणे. <clears throat> मुख में राम बगल में छुरी म्हणजे काय हो? तोंडाने म्हणायचं राम नाम घ्यायचं, राम राम राम, पण दुसरा कोणी आला की त्याला ओरबडून घ्यायचं, त्याला लोटून घ्यायचं, त्याला चाकूचा धाक दाखवायचा, दे मला नाहीतर मारील तुला. मग असं म्हटलं की काय होतं? मुख में राम बगल में छुरी, समजलं? पुढे अशा अर्थाने म्हणे ती, मुंगूस पाहिला आणि साप पळाला. मुंगूस पाहिला आणि साप पळाला म्हणजे काय? सापाला मुंगसाची भीती आहे. जर पोलीस आले तर चोर थांबेल का? नाही. चुकीचा काम करणारा कधीच थांबत नाही. चुकीचं काम करणारा कधीच थांबत नाही, बरोबर आहे. मग आहे मुंगूस पाहिला आणि साप पळाला. तर आपण मुंगसाला मुंगूस पाहिला आणि साप पळाला ही म्हण समजावून घेतली. म्हणजे काय? मुंगूस जर दिसला तर सापाला भीती वाटते त्याची. का वाटते? कारण मुंगूस आणि सापाचं पहिल्यापासून वैर आहे.
मुंगूस काय करतो? मोठ्या शिताफीने वेगवेगळ्या प्रकारे सापाला धरतो, मारतो, त्याचं तोंड चावतो आणि त्याचा फडशा पाडतो, म्हणजे त्याला खाऊन टाकतो. त्यामुळे असा मारल्यामुळे मुंगूस बघितला की साप थांबत नाही, तो पळून जातो. तशाच प्रकारे चोराने जर पोलिसांना बघितलं तर थांबेल का? नाही, तो पळून जातो. असा या म्हणीचा अर्थ आहे. म्हणजे आपला शत्रू दिसला की पटकन पळून जाणे याचा अर्थ. ठीक आहे. पुढे, मोर नाचतो म्हणून लांडोरही नाचते. बघा, मोर नाचतो म्हणून लांडोरही नाचते म्हणजे काय? एक जर हसला, वर्गात दोन बसलेले आहेत, दोन मित्र, एक हसला की दुसरा हसतो. एकाने कृती केली म्हणून दुसऱ्याने कृती केली की अशा वेळी अशी म्हण आहे, मोर नाचला. आता मोर नाचतो का? नाही, मोराला नाचता येत नाही. पण काय होतं, पावसाळ्यात पाऊस आला की मोराच्या पिसाऱ्यावरती पाणी थांबतं आणि ते पाणी झटकण्यासाठी मोर आपले पिसं मोकळी करतो आणि हलवतो अशा प्रकारे. त्यावेळी आपण त्याला काय म्हणतो? मोर नाचला. पण ह्या म्हणीमध्ये काय आहे? एक नाचला, मोर नाचला म्हणून लांडोर ही मोराची मादी, ती पण नाचते असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. पुढे, एकाने चूक केली की दुसऱ्याने करतो असा त्याचा अर्थ होतो. पुढे पुढची म्हण बघू. मालकाच्या दारी कुत्रा शेर. अशाच अर्थाने एक आणखी म्हण आहे, जो तो आपल्या गावात शिरजोर असतो, कुत्रा सुद्धा आपल्या आळीमध्ये किंवा आपल्या गल्लीमध्ये वाघ असतो. म्हणजे मालकाने जर धरून ठेवलं ना कुत्र्याला, तर कुत्र्याला असं वाटतं मी काय करू, मालकाने सोडलं की समोरच्याचा फडशा पडेल. अशा वेळी मालकाच्या दारी कुत्रा शेर. ठीक आहे, असं. पुढे, ये रे माझ्या मागल्या कन्या भाकरी चांगल्या. ये रे माझ्या मागल्या कन्या भाकरी चांगल्या म्हणजे काय? जसं चाललंय तसं चालू दे, फार काही कष्ट करू नकोस, फार काही वेगळं करू नकोस. आपलं जे कन्या भाकरी खातो ना आपण तसेच राहू, जे चाललंय ते चालू दे. तुझ्या वडिलांनी जशी शेती केली तशीच तू कर, नवीन काही करू नकोस. आणि वडिलांनी जी मीठ भाकर खाल्ली तीच खा, असं का नाही? शेतीत बदल केला पाहिजेत, शेतकरी प्रगतिशील झाला पाहिजेत, शेतीला जोडधंदा त्याने केला पाहिजेत, तेव्हा त्याची प्रगती होईल. ही म्हण विरुद्ध अर्थाने वापरलेली आहे. ये रे माझ्या मागल्या कन्या भाकरी चांगल्या, असं असू नये. ठीक आहे. पुढे, म्हणजे जसं आहे तसंच राहावं, पण असं नाही, प्रगती करावी. पुढची म्हण बघू. याची टोपी त्याच्या डोक्यावर. बघा, ह्याची टोपी याच्या डोक्यावर, हा बोडखा आहे, ह्याच्या डोक्यावर काहीच नाही, मग याची टोपी त्याच्या डोक्यावर म्हणजे काय? एकाकडनं पैसे घ्यायचे दुसऱ्याला द्यायचे, दुसऱ्याकडनं घ्यायचे तिसऱ्याला द्यायचे, याची टोपी त्याला घालायची, त्याची टोपी त्याला घालायची, त्याची टोपी त्याला घालायची. ठीक आहे. मग अशा प्रकारे एकमेकांना फसवणे. याच्याकडनं काढून घेतले पैसे, तू मला 200 रुपये दे, मला काम आहे, मी त्याला देतो. त्याला 100 द्यायचे, आपले 100 ठेवून घ्यायचे. याला सांगायचं तुला पैसे दिलेले आहेत, त्याच्याकडनं तू घेऊन टाक. याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला. अशी ही म्हण. म्हणजेच याला फसवून दुसऱ्याला फसवून, एकाला फसवून तिसऱ्याला फसवणे. पुढे राईचा पर्वत करणे. राई म्हणजे काय? बारीक दाणा. या बारीक दाण्याचा पर्वत होतो का? नाही. एखाद्या व्यक्तीला घडलेल्या घटनेला तेल मीठ लावून सांगायची सवय असते. तेल मीठ लावून म्हणजे काय? छोटीशी गोष्ट खूप मोठी करायची. आमच्या इथे ना साप निघाला होता. आपण काय सांगतो, आमच्या इथे एक छोटासा साप निघाला होता. पण एखादी राईचा पर्वत करणारी व्यक्ती काय म्हणते, आमच्या इथं आज सकाळी भला मोठा साप निघाला आणि साप इतका मोठा होता ना का लोक त्याला पाहूनच घाबरले. अरे साप तर एवढा एवढाच होता, लोक कसे घाबरतील? पण याने राईचा छोट्या दाण्याचा पर्वत केला. घडलेली गोष्ट एवढी एवढी असते आणि तो बडाई मारून सांगतो. समजले? पुढचं, थोडक्यात नटावे नि प्रेमाने भेटावे. म्हणजे काय? जास्त हरखून जाऊ नये. थोडस आपलं नटायचं, काहीतरी थोडस गंध पॉलिश वगैरे काय करायचं, हा पावडर लावायची आणि येणाऱ्याला प्रेमाने भेटावं. म्हणजे तुम्ही जास्त नटण्या मुरडण्याची गरज नाही. ज्याला भेटायचं त्याला मनापासून भेटले तरी त्याला आनंद होईल. पण तुम्ही खूप साहेबासारखे होऊन गेलात, जॅकेट वगैरे घालून, सूट घालून, म्हणजे त्याला जास्त आनंद होईल का? नाही. तुम्ही प्रेमाने भेटल्यावर जास्त आनंद होईल. ठीक आहे. पुढे, रात्र थोडी सोंगे फार. आता हे जे चित्र दिसतंय ना, हे चित्र कोकणामध्ये दशावताराची सोंग असतात. म्हणजे तिथं सणाच्या काळात पाडव्याला, शिमग्याला अशा प्रकारे दशावतारी नाटकं केली जातात. त्यात असं म्हटलं जातं की रामायण खूप मोठं आहे, ते नाटकात बसवायला रात्र सुद्धा कमी पडेल. मग तिथं अशी म्हण वापरली जाते की रात्रच थोडी आहे आणि सोंग इतके आहेत, इतके पात्र आहेत त्यामध्ये की ते रंगवता रंगवता रात्रही कमी पडेल. म्हणजेच आपण जर काम करायला गेलो तर आपल्याला दिवस रात्र कमी पडतील, असं आहे. पुढची म्हण बघू. रोज मरे त्याला कोण रडे. रोजच मरण त्याला कोण रडे म्हणजे काय हो? एखादा बाळ आहे, पहिल्या दिवशी शाळेत आलं, रडायला लागलं, सर त्याला विचारतात, अरे भाऊ काय झालं तुला, दुखतंय का? बरोबर, बस बस, काही खायचं का, चहा प्यायचा, गोळी चॉकलेट घेतलं, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याच वेळेला पुन्हा मोठ्याने आवाज केला. मग सर त्याला दुसऱ्या दिवशी, बाळ बस बस, काय नाही, ठीक आहे, आज एक चॉकलेट घे, बरं बरं ठीक आहे. त्याला हे समजून आलं की आपण रडलो की सर चॉकलेट देतात. तिसऱ्या दिवशी परत त्याने त्याच वेळेला भूक लागायच्या वेळेला बरोबर आवाज काढला, सुरुवात केली रडायला. मग सरांच्या लक्षात आलं की बाळ रोज याच वेळेला रडतो आणि चॉकलेट मागतो, त्याच्यामुळे तो रोज रडला म्हणजे त्याला चॉकलेट देण्याची गरज नाही. मग सरांनी त्याला रडण्याच्या वेळेला धपाटा दिला आणि तो धपाट्याने त्याचं रडणं बंद झालं. म्हणजे रोजच कोणी रडायला लागलं की त्याला काही लक्ष देतात का लोक? नाही. अशा अर्थाने ही म्हणे <clears throat> रोजच जर तुम्ही नाटक केलं किंवा रोजच तीच गत असेल तर काय त्यात वेगळं. पुढे रत्नापोटी गारगोटी. रत्नापोटी गारगोटी एक चांगल्या अर्थाने म्हण अशी आहे, उत्तम बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे काय, वांग्याचं चांगलं बीज जर तुम्ही लावलं तर त्या चांगल्या बीजापासून चांगली फळं येतात, चांगलं झाड येतं आणि त्याला चांगले वांगे येतात. पण इथं असं आहे, रत्न हे जे रत्न आहे ना हे उत्तम आहे, पण ह्याच्यापासून जे तयार झालं ना रत्नापोटी गारगोटी, त्याच्या जन्मी त्याच्या पोटी खडा आला, गारगोटीचा खडा, गारगोट साधी असते हा, आणि रत्नापोटी <coughs> गारगोटी म्हणजेच चांगल्या बापाच्या पोटी चांगला पुत्र न येणे, अशा अर्थाने ही म्हण इथे आहे. ठीक आहे, रत्न सुंदर आहे पण गारगोट मात्र त्याच्या पोटी आलेली सुंदर नाही. पुढची म्हण बघू, राजाला दिवाळी ठाऊकच नाही. आता मला सांगा, दिवाळी म्हणजे काय हो? दिवाळी हा दिव्यांचा सण आहे. दीप प्रज्वलन करतो, त्यावेळी आपण नवनवीन कपडे घालतो, सण उत्सव साजरे करतो, पूजा करतो. त्या 2-3 दिवस सगळे पाहुणे रावळे येतात, आनंद व्यक्त करतात. पण हे झालं गरीबाघरचं. हो, राजाला तर रोजच दिवाळी आहे ना, राजाला काय दिवाळीची अडचण? त्याच्याकडे रोजच दिवे लावतात, त्याच्याकडे रोजच पाहुणे येतात, त्याच्याकडे रोजच पाचवी पकवान तयार होते, तो रोजच छान छान कपडे घालतो, त्याला दिवाळी काय कळणार? आणि ज्याला कधीतरी कपडे घेतले जातील, कधीतरी त्याच्याकडे लाडू बर्फी शेव चिवडा होईल, त्याला मात्र दिवाळीचं अप्रूप असतं. म्हणून ही एक नकारार्थाने म्हण आहे, उलट अर्थाने राजाला दिवाळी ठाऊकच नाही. कळलं? पुढे, रोम एका दिवसात बांधले गेले नाही. खूप इंटरेस्टिंग म्हण आहे. या म्हणीनंतर आपण थांबवणार आहोत, पुढच्या भागात पाहणार आहोत. बघा, रोम एका दिवसात बांधले नाही म्हणजे काय हो? रोम शहर जे आहे ना, इटलीची राजधानी रोम, खूप सुंदर शहर आहे. पण रोममध्ये हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे बाई, हे चर्च आहे, मोठमोठे मिनार आहेत, चौक आहेत, अशा प्रकारे तिथं छान छान कारंजे बसवलेले आहेत. इतकं सुंदर शहर आहे, पण ते एका दिवसात होईल का? नाही. मग सौंदर्य किंवा विश्वाची निर्मिती एका दिवसात होत नाही, याला कमीत कमी 1000-1200 वर्ष गेलेले आहेत. हे इटलीचे लोक, इंग्लंडचे लोक, परकीय ते भारताकडे आले, वेगवेगळ्या देशात गेले, जगभरात त्यांनी आपल्या सत्ता स्थापन केल्या, जगातून छान छान गोष्टींची लूट केली, भारतातून चांगल्या गोष्टी ब्रिटिशांनी त्यांच्या देशात नेल्या, तिथं त्यांचा देश सजवला आणि आपल्याला हिनत्व दिलं. पण त्याही वेळी अशा अर्थाने म्हटलं जातं, त्यांनी जे केलं ते काही एका दिवसात झालं नाही, त्यालाही खूप वर्ष लागले. म्हणजे चांगलं काम व्हायला एका दिवसात होत नाही. कोणतंही धरण एका दिवसात बांधता येतं का? नाही, त्याला 4-5 वर्ष लागतात. मग त्यात पाणी साठतं, त्यात हजारो लोकांचे कष्ट, पैसे लागतात. तशा अर्थाने ही म्हण आहे, रोम एका दिवसात बांधले गेले नाही. ठीक आहे, आता आपण ज्या म्हणी बघितल्यात त्या चित्रावरनं स्पष्ट केल्यात, त्याचे अर्थ समजून दिलेत. हा प्रॅक्टिस सेट जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. ठीक आहे, थांबतोय. Good day, bye.